श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी म्हणतात, प्रत्येक दिवस देवाने आपल्याला दिलेली एक उत्तम भेट आहे. उद्याची हमी कोणी देऊ शकत नाही. काय होणार कोणालाही माहीत नाही. प्रत्येक दिवस आनंदाने जगा व आपल्या देवावर विश्वास ठेवा. एखाद्याला सोडून जाताना मागे पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊ नये. जीव घेणाऱ्या माणसाच्या गर्दीत एकटं राहण्यापेक्षा जीव लावणाऱ्या माणसाच्या मनात भरून राहावं. कष्ट ही प्रेरणा शक्ती आहे, जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेते. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जातो. या जगात जशी आपली वेळ असेल त्याचप्रमाणे समोरची व्यक्ती आपल्यासोबत वागते. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं ना, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, त्याच्या चेहऱ्यावरचे जे समाधान असतं, तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची कल्पना नसते. लोकांना तुम्ही केलेले कष्ट कधीच दिसणार नाही, पण त्या कष्टातून कमावलेला पैसा मात्र लगेच दिसणार. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.